नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मालेगाव तालुक्यातील तळवडे या गावात आहोत. या गावात बऱ्यापैकी क्षेत्रामध्ये टरबूज लागवड, कलिंगड लागवड बऱ्यापैकी होत असते. तर कलिंगडाला शेवट जाऊन तुम्हाला साईजचा बऱ्यापैकी प्रॉब्लेम येतो, साईज होत नाही. बऱ्यापैकी आपण केमिकल फर्टिलायझर वापर करत असतो, साईज होत नाही. तर ह्या प्लॉटसाठी आपण जी थेरी वापर केलेला आहे, तर शेवटचे समजा तुमचे 15-20 दिवस राहिल्यानंतर ह्या अशा अशा प्रकारे आपण साईज केलेली आहे आपल्या साईज. तर यासाठी आपल्याला उपाय म्हणून अशी साईज होण्यासाठी आपल्याला प्रति एकर आपल्याला 300 ग्राम बोरान, त्याबरोबरच आपल्याला पोटॅश अपटेक बॅक्टेरिया आपल्याला त्याच्याबरोबर घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला जमिनीत पडलेले तुमचे पोटॅशयुक्त खत अपटेक होतील आणि साईजला मदत होईल. पण त्याच्याबरोबर आपल्याला बोरॉन आणि पोटॅश हे दोन्ही, पोटॅश अपटेक बॅक्टेरिया हे दोन्ही आपल्याला एकत्र मिश्रण करून झाडांसाठी द्यायचं आहे. धन्यवाद.